गुड आफ्टरनून मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला काही टिप्स देणार आहे मैत्रिणी, ज्यांची प्लस साईज आहे तर त्यांच्यासाठी. ज्यांची प्लस साईज आहे मैत्रिणींनो, म्हणजे ज्या असं शरीराने थोड्या जाडजूड आहेत त्यांनी कसे ब्लाऊज वेअर करायचे, कशी साडी नेसायची ते मी ह्या व्हिडिओमार्फत सांगणार आहे मैत्रिणींनो. तर मैत्रिणींनो, ज्यांची प्लस साईज आहे त्यांनी ना बेंबीच्या वर, म्हणजे प्लस साईज कशामुळे असते मैत्रिणींनो, काही जणींना गोळ्या पिल्स चालू असतात मैत्रिणींनो, तर काही जणांचं अनुवंशिक असते, तर काही जणांना थायरॉईड असते, थायरॉईडनी शरीराची चरबी लवकरात लवकर वाढते मैत्रिणींनो. तर ते काय एक दोष नाही मैत्रिणींनो ते तुमचा, त्यांच्या अशा महिलांसाठी मैत्रिणींनो त्यांनी बेंबीच्या वर साडी नेसायची मैत्रिणींनो. आणि ब्लाऊज जर म्हणलं मैत्रिणींनो तर, आणि साडीची चॉईस कशी करायची मैत्रिणी, जास्त तर वर्कच्या साड्या वेअर करा तुम्ही. वर्कच्या साड्याने तुम्ही जास्तच यंग दिसू शकतात मैत्रिणींनो. आणि वर्कच्या साड्यामध्ये तुम्ही असं एवढं जरी ब्लाऊज शिवलं तरी मैत्रिणींनो ते वर्कमुळं ना तेवढं तुम्ही जाड दिसून येत नाहीत मैत्रिणींनो. त्याच ठिकाणी जर प्लेन साडी असेल तर मैत्रिणींनो तर तुम्ही तुमची जाडी लगेच उठून दिसणार मैत्रिणींनो. आणि बाह्या जर तुम्ही प्लेन साडी घालत असाल काठपदरमध्ये तर बाह्या मैत्रिणींनो इथपर्यंत ठेवा मैत्रिणींनो. त्याच्यामुळं कसं इथपर्यंत जर बाह्या ठेवल्या ना मैत्रिणींनो तुमचा दंडही मोठा दिसेल. आणि जरी मोठं म्हणजे शॉर्ट जरी शिवलं तरी तुम्ही ना जरा लूज ठेवा मैत्रिणींनो, म्हणजे तेवढे दंड मोठे दिसणार नाहीत तुमचे. इथपर्यंत जर बाह्या इथपर्यंत बाह्या शिवा मैत्रिणींनो तर एकदम छान लुक येते मैत्रिणींनो. आणि गळ्याचं मैत्रिणींनो, गळ्याचं खूप इम्पॉर्टंट आहे मैत्रिणींनो. गळा समोरचा गळा मैत्रिणींनो छोटा ठेवायचा, ज्यांची जाडी जास्त आहे का त्यांनी समोरचा गळा छोटा आणि बॅक साईडची गळे आहे मैत्रिणींनो जाड महिलांसाठी व्ही गळा मैत्रिणींनो, असा व्ही गळा ठेवायचा. ते जास्त आपले शोल्डर हे मोठे असतात ना तर ते फाकणार नाही व्ही गळ्याने. आणि त्याच आणखीन 2 नंबरला चौकोनी गळा मैत्रिणींनो, चौकोनी गळ्याची सुद्धा शोल्डर अशी फाकत नाहीत मैत्रिणींनो पाठीमागून. आणि गोल त्याच ठिकाणी मैत्रिणींनो. आणि जास्त मोठे गळे करायचे नाहीत मैत्रिणींनो. आता खूप फॅशन आली मोठ्या गळ्यांची, पण तुम्ही जर जास्त मोठा गळा करताल ना मैत्रिणींनो आणि गोल गळा करताल तर त्याच्यामध्ये तुमची जाडी पण जास्त दिसते, ते ब्लाऊज फाकतंय मैत्रिणींनो, सगळी पाठ दिसती, इतकं विचित्र दिसतंय ते. तर त्यासाठी मैत्रिणींनो व्ही गळा किंवा मग चौकोनी गळा ठेवा तुम्ही. आणि त्याला थोडे लटकन करा पाठीमागून, थोडा शो करायचा मैत्रिणी. एकदम साधं पण ब्लाऊज ना आपल्याला वेअर करू शकत नाही, आपल्याला सुद्धा आवडत नाही मैत्रिणी. त्याला थोडं लटकन हे दिलं ना ती साडीचा लुकसुद्धा चांगला येते मैत्रिणी आणि आपल्याला सुद्धा छान वाटते. आणि आता मैत्रिणी प्लेन साड्यांची खूप फॅशन आली मैत्रिणी. तुम्ही प्लेन साडी घालू शकतात मैत्रिणी, जाड जरी असलात तरी, तर पण त्याच्यावर ब्लाऊज कशी शिवायची, बारीक डिझाईनचे कॉटनमध्ये आता आलेत मैत्रिणी, इथपर्यंत ब्लाऊज शिवायचे, बोटनेक करायचे साधे सिंपल. आणि असे 4-5 ब्लाऊज शिवून ठेवा मैत्रिणींनो. प्लेन साडीवर सुद्धा घालू शकतात तुम्ही किंवा मग डिझायनर साडी असेल त्याच्यावर सुद्धा वेअर करू शकतात मैत्रिणींनो. अशा प्रकारे मैत्रिणींनो तुमची जरी जाडी जास्त असली तर तेवढी काही उठून दिसणार नाही.
तर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा मैत्रिणी, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.